नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या कर्तव्य सिरीज मध्ये मी Shraddha Khaire तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. कर्तव्य सिरीज मध्ये आपण सरळ सेवेसाठी आवश्यक असणारे सर्व विषय मोफत घेतोय, त्याचं हे दुसरं लेक्चर आहे. कालच आपलं पहिलं लेक्चर झालं आणि पहिल्या लेक्चरमध्ये संख्या प्रणाली हा विषय आपण व्यवस्थित समजावून घेतला आणि त्याच्यावरचे प्रश्न सुद्धा तुम्ही आपल्या Telegram Channel सोडवले आहेत. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल आधी तो व्हिडिओ पहा, आपल्या Telegram चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्यावरची Quiz सॉल्व्ह करा. आणि मग आज आपण दुसऱ्या लेक्चरला सुरुवात करूयात. आजचं आपलं दुसरं लेक्चर अगदी बेसिक आहे, ते म्हणजे बेरीज वजाबाकीचं. बेरीज वजाबाकी आपण लहानपणापासून शिकतच आलेलो आहोत. हे लेक्चरकडे तुम्ही उजळणी लेक्चर म्हणून पाहू शकता. आणि यानंतर आपल्याला जे ऍडव्हान्स लेक्चर घ्यायचंय ते म्हणजे चिन्हांची बेरीज वजाबाकी. चला तर मग सुरुवात करूया साध्या बेरीज वजाबाकीला. मित्रांनो, बेरीज वजाबाकी करताना आपण एक अंकी संख्यांची बेरीज वजाबाकी तर सहज करतो, मात्र दोन अंकी संख्यांमध्ये हातचा घेण्याचा जो प्रकार असतो तो आज आपण समजून घेणार आहोत. सर्वात पहिल्यांदा तर आपण बेरजेचं एक उदाहरण घेऊयात. तेवीस अधिक अडोतीस. बेरीज करताना आधी एककच्या संख्यांची आपण बेरीज करतो, म्हणजे आठ आणि तीन अकरा, आणि ह्या अकरा मधला एककचा अंक एक आपण लिहून घेतो आणि सुरुवातीचा एक आपण इथे हातचा देतो, आणि मग तीन आणि दोन पाच आणि हा हातचा म्हणजे सहा, म्हणजे त्याची बेरीज आली एकसष्ट. खरं तर हे अगदी सोपं उदाहरण आहे. आता जेव्हा आपण वजाबाकीकडे जातो, वजाबाकी करताना त्रेपन्न वजा अठ्ठावीस ही वजाबाकी करताना पाहिलं तर तीन मधून आठ वजा कसे करायचे हा प्रश्न आपल्याला पडतो. मग अशा वेळी आपण याच्याकडून एक उसना घेतो, मग याच्याकडून घेतलेला एक उसना इथे लिहायचा आणि तो एक उसना लगेच इथे देऊन टाकायचा. मग सोडवताना हे गणित कसं सोडवायचं, तर हा उसना घेतलेला एक म्हणजे तेरा वजा आठ करायचे, मग तेरा वजा आठ पाच, आणि हा जो उसना आपण दिला आहे तो यात मिळवायचा, दोन आणि एक तीन, आणि पाच मधून हे तीन आपल्याला वजा करायचे, मग पाच वजा तीन म्हणजे दोन. ही झाली आपली हातच्याने केलेली वजाबाकी. वजाबाकीचं अजून एक छोटंसं उदाहरण आपण घेऊयात. ब्याण्णव वजा अडुसष्ट. आता सेम दोन मधून आठ वजा होत नाहीत, मात्र आपण एक जेव्हा हातचा घेतो तेव्हा हा एक घेतला आणि हा एक लगेच दिला, मग बारा मधून आठ वजा करायचे म्हणजे इथे आले चार, आणि नऊ मधून हा सहा आणि हा एक म्हणजे सात वजा करायचे आणि इथे आले दोन, म्हणजे आपलं उत्तर आलं चोवीस. अशा प्रकारे आपण हातच्याची वजाबाकी करू शकतो. आता पुढचा आपला टॉपिक आहे तो म्हणजे गुणाकार आणि भागाकार. गुणाकार आणि भागाकार अगदी सोप्या पद्धतीने आपण करतो. एक अंकी संख्यांचा गुणाकार भागाकार करताना आपल्याला पाढ्यांचा खूप उपयोग होतो, म्हणून मी नेहमी सांगते की एक ते तीस पर्यंतचे पाढे सर्वांनी पाठ करायचे आहेत.
आता अठ्ठावीस गुणिले दोन हा अगदी सोपा आपण गुणाकार जेव्हा घेतो तेव्हा आपण दोन ने आधी आठ ला गुणतो आणि मग दोन ला गुणतो. आठ दुने सोळा, हा हातचा आला एक, बे दुने चार आणि हा एक पाच, म्हणजे याचा गुणाकार आला छप्पन्न. आता दोन अंकी संख्येने गुणताना म्हणजेच चौदा गुणिले बारा करताना जर तुमचा बाराचा बारा पाठ असेल तर हे गणित तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सुटतं. मात्र जेव्हा आपल्याला एका एका संख्येने गुणायचंय तेव्हा आधी दोन ने दोन्ही संख्यांना गुणून घ्यायचं, म्हणजे चार दुने आठ, बे एक बे. आणि आता आपल्याला दशक स्थानच्या अंकाने गुणायचंय म्हणजे एक ने गुणायचंय, तर अशा वेळी इथे सुरुवातीला एक शून्य द्यायचा आणि मग एक ने गुणायचं. एक ने चारला गुणलं चार आणि एक ने एकला गुणलं एक, आणि यांची आपल्याला बेरीज करायची म्हणजे आठ, चार आणि दोन सहा आणि एक, म्हणजे हा गुणाकार आला एकशे अडुसष्ट. अशाच प्रकारचे मोठ्या कितीही संख्या असल्या, तीन अंकी संख्या जरी असल्या तरी आपण अशा प्रकारे गुणाकार करून ती उदाहरणं सोडवू शकतो. याच्यावरती प्रॅक्टिसची गणितं मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकते, तुम्ही टेलिग्राम चॅनलवरची ती गणितं सोडवून घ्या. आणि अगेन भागाकार करताना छप्पन्न भागिले चार असा भागाकार जेव्हा आपल्याला करायचा आहे, खरं तर आपण लहानपणी अशा प्रकारचा भागाकार केला आहे, मात्र ही पद्धत आता जुनी झाली आणि ही वेळखाऊ पद्धत असल्याने आपण अशा प्रकारचा भागाकार आता शिकतोय. छप्पन्न भागिले चार, मग चार ने सुरुवातीला पाचला भागायचंय, चार एक चार आणि इथे शिल्लक राहिला एक, मग हा एक आणि सहा हे झाले सोळा आणि चार ने सोळाला भागताना चार चौक सोळा, म्हणजे आपला भागाकार आला चौदा. आपण अजून एक उदाहरण घेऊयात. समजा साठ भागिले पाच, अगदी सोपा भागाकार आहे. पाच ने आधी सहाला भागायचंय, पाच एक पाच, शिल्लक राहिला एक, तो इथे लिहिला आणि पाच दुने दहा, म्हणजे हा एक आणि शून्य दहा झाले, पाच दुने दहा, म्हणजे यांचा भागाकार आला बारा. अत्यंत बेसिक असं हे आपलं गणिताचं लेक्चर होतं. याच्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार तुम्हाला क्लिअर झालाच आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलला व्हिजिट करा आणि त्याच्यावरचे प्रश्न तुम्ही नक्की सोडवा.